आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय: भगवान शिव यांचे आपल्या पत्नीचा त्याग करणे. ज्यावेळी श्री दशरथ पुत्र श्री रामचंद्र वनवासाचा काळ व्यतीत करत होते, त्या दरम्यान सीताजी यांचे अपहरण लंकेचा राजा रावणाने केले होते. श्रीरामाला माहीत नव्हते सीताजींच्या विरहात श्रीरामजी विलाप करत होते. आकाशातून शिवपार्वतीने पाहिले. पार्वतीने शिवजींना विचारले की ही व्यक्ती इतक्या वाईट रीतीने का रडत आहे? याच्यावर काय संकट आले आहे? श्री शिवजी म्हणाले की ही साधारण व्यक्ती नाही, हे श्री विष्णूजी आहेत, जे राजा दशरथाच्या घरी जन्मले आहेत. आता वनवासाचा काळ व्यतीत करत आहेत. यांची पत्नी सीता देखील यांच्यासोबत आलेली होती, तिचे कोणीतरी अपहरण केले आहे म्हणून दुःखी आहेत. पार्वतीजी म्हणाल्या की मी सीतारूप धारण करून यांच्या समोर जाईल, जर मला ओळखले तर मी मानेन की हे खरंच भगवान आहेत. शिवजी पार्वतीला म्हणाले होते की ही चूक करू नकोस, जर तू सीतारूप धारण केलेस तर माझ्या उपयोगाची राहणार नाहीस. पार्वतीजी त्यावेळेस तर म्हणाल्या की ठीक आहे, मी परीक्षा घेणार नाही. परंतु शिव घरातून बाहेर पडताच सीतारूप धारण करून श्रीरामाच्या समोर उभी राहिली. श्रीराम म्हणाले की हे दक्षपुत्री माया, आज एकट्या कशा आला आहात? श्री शिवजींना कुठे सोडून आला आहात? तेव्हा देवीजी लज्जित झाल्या आणि म्हणाल्या की भगवान शिव सत्यच बोलत होते की आपण त्रिलोकीनाथ आहात, आपण मला ओळखले, मी परीक्षा घेण्यास आले होते. भगवान शिव यांना सुद्धा समजले की पार्वतीने सीतारूप धारण करून परीक्षा घेतली आहे. पार्वतीजी यांना विचारले की केले तेच काम ज्यासाठी मनाई केली होती? पार्वतीजींनी खोटे सुद्धा सांगितले की मी कोणतीही परीक्षा घेतली नाही. परंतु शिवजी पूर्णतः नाराज झाले आणि प्रेमविवाह नरकाचे कारण बनले, जे वर आपण वाचले आहे. म्हणून युवकांना विनंती आहे की आपल्या कमजोरीमुळे आई वडील तसेच समाजात विष कालवू नका. विवाह करणे चांगली गोष्ट आहे, बकवाद करणे वाईट गोष्ट आहे. विवाहासाठी आई वडील स्वतः चिंतित होतात आणि विवाह करूनच विसावतात. मग युवक का डोक्याला ताप करून घेतात? जोपर्यंत विवाह होत नाही अभिलाषा शिगेला असते. विवाहानंतर मुले होतात. 7 वर्षानंतर जाणीव होऊ लागते की हे काय झाले. जसे हरियाणवी कवी नकलाकार जाट मेहर सिंहजी यांनी म्हटले आहे की विवाह करके देख लियो, जिसने देखी जेल नहीं है.
जसे तुरुंगातील चार भिंतींच्या आत राहणे सक्तीचे असते, याच प्रकारे विवाहानंतर आई वडिलांसाठी आपल्या परिवाराचे संगोपन करण्यासाठी, गृहस्थी जीवन जगण्यासाठी सामाजिक मर्यादारूपी चार भिंतींच्या आत राहणे अनिवार्य होते. आपली मर्जी चालवू शकत नाही. म्हणजे नोकरदार नोकरीवर जातो, मजूर कामावर, तसेच शेतकरी शेतात काम करण्यास विवश आहे, जे गरजेचे आहे. म्हणून विवाहित जीवन मर्यादारूपी कारागृह म्हणवले जाते. परंतु या कारागृहाशिवाय संसाराची उत्पत्ती होऊ शकत नाही. आपल्या आई वडिलांनी देखील विवाह केला, आपल्याला अमूल्य मनुष्य शरीर मिळाले. हे शरीर असताना भक्ती करून मानव मोक्ष प्राप्त करू शकतो, जे विवाहामुळेच वरदान आहे. या पवित्र नात्याला चरित्रहीन व्यक्ती कामुक म्हणजे सेक्सी कथा ऐकवून तसेच रागरागिणी गाऊन युवकांमध्ये वासना प्रेरित करतात, ज्यामुळे शांत व मर्यादाशील मानव समाजात आग लागते, ज्या कारणाने अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. जसे वर्तमानपत्रात वाचायला मिळते की युवक तसेच युवतीने गावातील गावातच प्रेम करून नाशाचे बीज पेरले. मुलीच्या घरच्यांनी आपल्या मुलीला खूप समजावले, परंतु घाणेरड्या चित्रपटांनी प्रेरित मुलीने एकही ऐकले नाही. कुटुंबियांनी मुलीची हत्या केली, ज्या कारणाने मुलीचे आई वडील, भाऊ तसेच वहिनी देखील तुरुंगात गेले, आजीवन कारावास झाला. त्या दोघांनी प्रेमप्रसंगरूपी अग्नीने परिवाराला आग लावली, नांदत्या घराचा सत्यानाश केला. इतर अनेक उदाहरणे आहेत ज्यामध्ये ऑनर किलिंगचा खटला बनल्याने फाशीपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. अरे तरुण मुलांनो, विचार करा, आई वडील तुमच्याकडून काय काय अपेक्षा ठेवून जगतात, तुम्हाला शिकवतात, संगोपन करतात. तुम्ही सामाजिक मर्यादा विसरून छोट्याशा चुकीमुळे मोठे नुकसान होऊन जीवन नष्ट करून घेता. म्हणून मुलांना सत्संग ऐकवणे अनिवार्य आहे. सामाजिक उच्च नीचचे धडे शिकवणे आवश्यक आहे, ज्याचा जवळपास अभाव झाला आहे. प्रश्न, वरातीची प्रथा कशी प्रचलित झाली? उत्तर, राजे लोकांपासून प्रारंभ झाला. ते मुलाच्या विवाहात सैन्य घेऊन जात होते. रस्त्याने राजाच्या सुरक्षेसाठी सैन्य जात होते, ज्याचा सर्व खर्च मुलीकडचा राजा करत होता. शेठ सावकार हुंड्यात अधिक दागिने तसेच धन देत होते. ते गावातील इतर गरीब वर्गातील लोकांना रोजंदारीवर घेऊन जात होते, जे संरक्षणासाठी होते.
त्यांना पहिल्या दिवशी मुलाकडचे आपल्या घरी मिठाई खाऊ घालत होते. मुलीकडच्यांकडून प्रत्येक रक्षकाला एक चांदीचा रुपया आणि एक पितळेचा पेला दिला जात होता. जो गरीब वर्ग आपली गाडी आणि बैल घेऊन जात होते त्यांना थोड्या अधिक रकमेचे प्रलोभन दिले जात होते. पूर्वी खूप जंगल असायचे, वाहतुकीची साधने नव्हती. अशा प्रकारे ही एक परंपरा बनली. त्यावेळी दुष्काळ पडत असायचे, लोक निर्धन असायचे. कोणी श्रीमंत व्यक्ती एकटा भेटला तर त्याला लुटणे ही किरकोळ गोष्ट होती. यामुळे वरातरूपी सेनेचे प्रचलन झाले. नंतर ही एक लोक दिखावा करण्याची परंपरा बनली, ज्याची आता बिलकुल आवश्यकता नाही. प्रश्न, भात तसेच न्योंदा न्योंदार यांची प्रथा कशी प्रचलित झाली? एक प्रकारचा लग्नाचा निधी व उधार रोख मदत. उत्तर, त्याचे मूळ सुद्धा वरात येणे, हुंडा देणे. वरात घेऊन जाण्यासाठी वर पक्षाकडून मिठाई खाऊ घालणे, वधू पक्षासाठी सुद्धा त्या वरातीसाठी मिठाई तसेच रुपया पेला देणे इत्यादी कारणामुळे भात तसेच आहेर प्रथा प्रारंभ झाली. आहेर समूहात गाव तसेच जवळपासच्या शेजारी गावातील प्रिय स्नेही व्यक्ती असतात. ज्याच्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह असायचा ते एकटे कुटुंब तर खर्च वाहू शकत नसायचे. त्यासाठी जवळपास 100 किंवा त्यापेक्षा जास्त सदस्य त्या समूहामध्ये असतात. ज्याच्या मुलांचे लग्न होत असे तर सर्व सदस्य आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आहेर म्हणजे रोख रक्कम ज्यांच्या मुलांचा विवाह आहे त्या पित्याला देतात. कोणी 100 रुपये, कोणी 200 रुपये, कोणी कमी, कोणी जास्त, जे एक प्रकारची निःशुल्क उधारी असते. त्यावर व्याज द्यावे लागत नाही. सर्वांच्या आहेराची रक्कम लिहिली जाते. प्रत्येक सदस्याच्या वहीत म्हणजे डायरीमध्ये प्रत्येक विवाहाप्रसंगी दिलेला आहेर लिहिलेला असतो. अशा प्रकारे विवाह होणाऱ्या परिवाराला पैशांची अडचण येत नाही. भात भात सुद्धा याच बाबतीत दिला जातो. बहिणीच्या मुलांच्या विवाहात काही कपडे तसेच रोख रक्कम देण्यास म्हणजे भावाकडून दिली गेलेली मदत भात म्हटले जाते. जी रक्कम बहिणीने परत द्यायची नसते. ज्या बहिणींचे भाऊ नाहीत त्या दिवशी त्या अत्यंत दुःखी होतात, एकांतात बसून रडतात. पिलिया म्हणजे बाळंतविडा. मुलीला अपत्यप्राप्ती झाल्यावर माहेरच्या लोकांकडून आईसाठी घरचे देशी शुद्ध तूप, काही डिंक म्हणजे तूप, भाजलेले पीठ, गूळ, ओवा, काळी मिरी याच्या मिश्रणाला सुंठवडा म्हणतात. नवजात बालकाचे छोटे छोटे कपडे म्हणजे झबले सुद्धा माहेरचे व मुलीच्या नणंदांद्वारे आणले जातात. ही परंपरा आहे. जे कपडे एक वर्षानंतर वाया जातात.
अशा प्रकारच्या परंपरांचा त्याग करायचा आहे, कारण जीवनाच्या प्रवासामध्ये हा व्यर्थ भार आहे. तुम्ही तुमच्या मुलीला मदत करू शकता, जसे गाय म्हैस घ्यायची आहे, मुलीची आर्थिक स्थिती हलाखीची असेल तर तिला रोख रक्कम देऊ शकता, परंतु विवाहाच्या वेळी नाही. मुलीला आपल्या संपत्तीत हक्क देऊ शकता, जर मुलगी घेऊ इच्छित असेल तर. मुलीने आवश्यकता असल्यास धन घ्यावे, परंतु पुन्हा परत करावे. परमात्मा यांच्यावर विश्वास ठेवावा, तुमचा मान कायम राहील. उपाय. या सगळ्यावर उपाय आहे की विवाह सूक्ष्म वेदानुसार करावा. आपण 4 वेद ऐकले आहेत, यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. परंतु पाचवा वेद सूक्ष्म वेद आहे, जो स्वतः पूर्ण ब्रह्मजी यांनी पृथ्वीवर प्रकट होऊन आपल्या मुखकमलातून अमृतवाणीद्वारे प्रदान केला आहे. माझे म्हणजे रामपालदास यांचे अनुयायी त्याच पाचव्या वेदाच्या अनुसार विवाहाचा विधी करतात, ज्यामध्ये उपरोक्त कोणत्याही परंपरेची आवश्यकता पडत नाही. विवाह आणि अन्य प्रसंगी वधूवर पक्ष यांनी काहीही खर्च करायचा नसतो. केवळ कन्यादान म्हणजेच मुलीचे दान करायचे आहे. मुलगी फक्त 4 ड्रेसेस आपल्या वापरासाठी घेऊन जाऊ शकते. चपला तर घातलेल्या असतातच. झालं. ज्या घरामध्ये जाईल ते कुटुंब त्या मुलीला आपल्या घरातील सदस्यासारखे ठेवेल. आपल्या घरच्या आर्थिक स्थितीनुसार इतर सदस्यांसारखे सर्व आवश्यक वस्तू उपलब्ध करून देईल. मुलगी आपल्या माता-पिता, भाऊ बहिणी यांच्यावर कोणताही भार होणार नाही. जेव्हा कधी आपल्या माहेरी आली तर तेव्हा कोणताही पोशाख आणि पैसे घेणार नाही, ज्यामुळे भाऊ वहिनी यांना देखील प्रिय वाटेल. वहिनीला नणंद यामुळे खटकत असते की आली 4-5 हजार खर्च करवून जाईल, परंतु आमची मुलगी सन्मानाने येईल आणि सन्मानाने परत जाईल. आपल्या माहेरच्यांकडून कोणतीही वस्तू घेणार नाही, ज्यामुळे दोन्ही पक्षांचे परस्परांवर अधिक प्रेम सदैव राहील. भक्ती सुद्धा चांगली होईल. अशा प्रकारे जगण्याच्या यथार्थ मार्गावर चालून आपण लवकर ध्येयापर्यंत म्हणजे मोक्षापर्यंत पोहोचू. प्रश्न: ज्यांना मूलबाळ नसते अशा निपुत्रिक म्हणजे संतानहीन व्यक्तीचे तर सकाळी किंवा शुभ कार्यास जाताना तोंड पाहणे देखील अशुभ मानले जाते, असे का? उत्तर: ही संपूर्ण आध्यात्मिक ज्ञानाच्या कमतरतेमुळे चुकीची समजूत आहे. श्रोते हो, कृपया ऐका याच पुस्तकातील विषय मानव जीवनाची सर्वसाधारण धारणामध्ये एका व्यक्तीला 4 मुले होती. त्याला अर्धांगवायू झाला तर कोणी सेवा केली नाही. काय त्या व्यक्तीचे दर्शन यामुळे चांगले आहे की त्याची मुले आहेत? त्याची झालेली दुर्गती पाहणे कोणाला आवडेल?